गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 133वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण आजपासून भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करत आहोत. कालच्या 132व्या प्रवचन पुष्पात आपण अपार आनंद कोणाला मिळतो, कसा मिळतो, त्याची प्रक्रिया कशी असते याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 133व्या प्रवचन पुष्पात आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचा सारांश रूपाने परिचय करून घेणार आहोत. या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी शिष्य अर्जुनाला कोणकोणते विविध विषय समजावून सांगितलेले आहेत हे थोडक्यात समजून घेऊन त्यानंतरच्या 7 ते 8 प्रवचन पुष्पामध्ये आपण प्रत्येक विषय, ह्या अध्यायातील प्रत्येक विषय विस्तृतपणे समजावून घेणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. ह्या अध्यायामध्ये जे काही विषय आपण थोडक्यात समजून घेणार आहोत त्याआधी आतापर्यंत झालेल्या 13 अध्यायाची थोडक्यात उजळणी करून घेऊयात, म्हणजे आपल्याला ह्या 14व्या अध्यायाशी संबंध जोडण्यासाठी सुलभ होईल, सोपे होईल. जेव्हा कुरुक्षेत्राच्या रणांगणावर कौरव आणि पांडवामध्ये युद्ध निश्चित झाले तेव्हा युद्धाच्या पूर्वसंध्येला शिष्य अर्जुनाने त्याचा महातेजस्वी रथ गुरु श्रीकृष्णांना दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेण्यासाठी विनंती केली. गुरु श्रीकृष्णांनी त्याप्रमाणे तो रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेला आणि तिथे गेल्यानंतर अर्जुन जेव्हा कौरव सेनेकडे पाहतो तेव्हा त्यातील प्रमुख योद्धे यामध्ये तो स्वतःच्या नातलगांना, परिवारातील व्यक्तींना, मित्रांना, गुरूंना पाहतो आणि त्या ठिकाणी अर्जुन शोकामध्ये, दयनीयतेमध्ये जातो. अर्जुनाच्या मनामध्ये विषाद निर्माण होतो, तो संभ्रमित अवस्थेमध्ये जातो. त्याला असे वाटते की ह्या सर्व आप्तजनांना यांचा वध करून, यांना ठार मारून मी का हे राज्य मिळवू? अशा प्रकारचे युद्ध मला करायचे नाही, हे युद्ध मला जिंकायचे नाही. अशा प्रकारचे युद्ध जिंकण्यापेक्षा मी जंगलात गेलेला बरा नव्हे का? मी हिमालयामध्ये जाऊन संन्यास घेतलेला बरा नव्हे का? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार शिष्य अर्जुन गुरु श्रीकृष्णांना करतो आणि रथाच्या मागे जाऊन बसतो, दयनीयतेमध्ये शोकामध्ये बुडून जातो. त्याच्या हातातून धनुष्यबाण पडते आणि तो युद्ध करण्यास नकार देतो. हे आपण गीता ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये म्हणजेच अर्जुन विषाद योग या अध्यायामध्ये विस्तृतपणे समजून घेतले. हताश झालेल्या अर्जुनाला, दयनीय अवस्थेमध्ये गेलेल्या अर्जुनाला विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण विनम्रतेचे, प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण शोकात बुडालेल्या दयनीय अवस्थेमध्ये गेलेल्या अर्जुनाला मार्गदर्शन करण्यास सुरुवात करतात आणि तिथून भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय याचे प्रारंभ होते. दुसरा अध्याय सांख्य योग या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला गीतेचा सार समजावून सांगतात. आत्मा कशा प्रकारे अमर आहे आणि हे शरीर नश्वर आहे, आत्म्याची संकल्पना, आत्म्याचे अमरत्व, सांख्य योग म्हणजे काय, समत्व बुद्धी म्हणजे काय आणि समत्व बुद्धीच्या आधारे स्थितप्रज्ञ पुरुष कशा प्रकारे त्याचे जीवन जगतो, त्याची लक्षणे कोणती आहेत, हे गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला दुसऱ्या अध्यायामध्ये समजून सांगतात. त्यानंतरच्या तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला कर्माचे महत्व, कर्मयोगाची महती समजून सांगतात आणि त्याला हे देखील समजावून सांगतात की मनुष्य कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, लपून बसू शकत नाही आणि कर्माला टाळू देखील शकत नाही. कर्म हे करावेच लागते आणि स्वकर्म, नियत कर्म म्हणजे काय, ते करणे अत्यावश्यक का आहे, हे गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग या नावाच्या अध्यायामध्ये समजून सांगतात. त्यानंतरच्या चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला दिव्य ज्ञान प्रदान करतात. कर्मयोग आणि ज्ञान योग याची सांगड कशा प्रकारे आहे, कर्म हे ज्ञानाच्या आधारे करून कर्मफळापासून मनुष्याने दूर का राहावे याचे विवरण चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायामध्ये करतात. त्यानंतरच्या पाचव्या अध्यायामध्ये कर्म संन्यास योग या अध्यायामध्ये कर्मयोग आणि कर्म संन्यास योग याचे विवरण करतात. मनुष्याने कर्म करताना कर्तेपणाचा त्याग करून कर्म का करावे, अकर्तृत्व भावाने कर्म केल्याने काय होते याचे विवरण गुरु श्रीकृष्ण या अध्यायामध्ये पाचव्या अध्यायामध्ये कर्म संन्यास योग या अध्यायामध्ये करतात. त्यानंतरच्या सहाव्या अध्यायात आत्मसंयम योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला मनाच्या चंचलतेवर आवर घालण्यासाठी ध्यान योगाचे विवरण करतात. ध्यानाची महती समजावून सांगतात. ध्यानाचे प्रकार किती, ध्यानाची प्रक्रिया कोणती, मनाची शांती आणि चंचलता हे ध्यानाच्या आधारे कशा प्रकारे आवर घालता येईल याचे विवरण या सहाव्या अध्यायात आत्मसंयम योग या अध्यायात करतात. त्यानंतरच्या सातव्या अध्यायात ज्ञान विज्ञान योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला प्रकृती, त्रिगुण आणि माया याचे विवरण करून सांगतात. आठव्या अध्यायात अक्षर ब्रह्म योग या अध्यायात ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय हे परत एकदा समजावून सांगतात आणि त्याचे विवरण करून सांगतात. ब्रह्म हा अक्षर का आहे, अक्षर म्हणजे अविनाशी कसा आहे या अध्यायामध्ये अक्षर ब्रह्मयोग या आठव्या अध्यायामध्ये समजून सांगतात. त्यानंतरच्या नवव्या अध्यायामध्ये राजविद्या राजगुह्य योग या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला परम गोपनीय ज्ञान प्रदान करतात. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला स्वतःविषयी गुह्यतम ज्ञान या अध्यायामध्ये समजावून सांगतात. त्यानंतरच्या 10व्या अध्यायात विभूती योग या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांचे भगवंताचे ऐश्वर्य किती अनंत आहे, अनादी आहे, त्यांच्या किती अनंत विभूती आहेत आणि प्रत्येक विभूतीमध्ये भगवान श्रीकृष्ण कशा प्रकारे उपस्थित असतात हे ह्या अध्यायात विभूती योग या 10व्या अध्यायात समजावून सांगतात.
त्यानंतरच्या 11व्या अध्यायात विश्वरूप दर्शन योग या अध्यायात भगवान श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, भक्त अर्जुनाला त्यांच्या विराट विश्वरूपाचे दर्शन घडवतात. त्यानंतरच्या 12व्या अध्यायात भक्ती योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला त्यांची प्रेममयी सेवा कशा प्रकारे केली जाते, भगवंताची प्रेममयी सेवा करणे म्हणजेच भक्ती आहे आणि भक्ती योगाचे लक्षणे कोणती, त्याची महती कशा प्रकारे आहे आणि एक भक्त परमभक्त भगवंताला कशा प्रकारे प्रिय असतो आणि अशा परमभक्ताच्या सेवेत भगवंत आणि गुरु कसे मागे पुढे उभे राहतात हे 12व्या अध्यायात भक्ती योगात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला समजावून सांगतात. 13व्या अध्यायात क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला पंच महाभूतात्मक शरीर, या शरीरातील विविध विकार, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती आहेत आणि प्रकृती व पुरुष म्हणजे काय हे 13व्या अध्यायात क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग ह्या अध्यायात गुरु श्रीकृष्णांनी शिष्य अर्जुनाला समजावून सांगितले. आजपासून आपण 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करत आहोत. या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला मनुष्याचे तीन गुण सत्व, रज आणि तम हे विस्तृतपणे समजावून सांगणार आहेत. ह्या तीन गुणांच्या पलीकडे गेल्याशिवाय मनुष्य त्या परमात्म्याशी, भगवंताशी म्हणजे भगवान श्रीकृष्णांशी एकरूप होऊ शकणार नाही. या त्रिगुणांच्या पलीकडे गेल्यानंतर शुद्ध सत्व गुणात स्थित झाल्यानंतर एक परमभक्त भगवंताशी एकरूप होऊ शकतो आणि त्यालाच गुणत्रय विभाग योग या नावाने संबोधले आहे. या अध्यायामध्ये त्रिगुणांची लक्षणे कोणती हे देखील विस्तृतपणे समजावून सांगितलेले आहे. या अध्यायात गुणत्रय विभाग योग या अध्यायात भगवद्गीतेमध्ये 27 श्लोक आहेत आणि या 27 श्लोकाच्या आधारे संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये 415 ओव्या प्रगट केलेल्या आहेत.
या अध्यायात गुण त्रय विभाग योग या अध्यायात गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला सुरुवातीला या विश्वाची उत्पत्ती कशा प्रकारे झाली, माया म्हणजे काय, मायेचे स्वरूप कशा प्रकारचे असते, माया आणि प्रकृतीचा संबंध कशा प्रकारे आहे, जागोजागी प्रत्येक ठिकाणी जीव जे जन्म घेतात त्या जीवांच्या जन्माचे कारण काय आहे, हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला ह्या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला गुण म्हणजे काय, गुणांचे प्रकार किती, गुणांच्या प्रकाराचे वर्णन करून सांगणार आहे. गुणाच्या आधारे मनुष्य कर्म कसे करतो आणि गुणांच्याच आधारे मनुष्याला कर्मफळ कशा प्रकारे प्राप्त होते हे देखील या अध्यायामध्ये गुणत्रय विभाग योग या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला समजावून सांगणार आहेत. भगवंताशी परमात्म्याशी एकरूप होण्याचा एकमेव मार्ग कोणता आहे हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला या अध्यायामध्ये गुणत्रय विभाग योग या 14व्या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. भगवंताच्या प्राप्तीचे उपाय कोणकोणते आहेत? एक साधारण मनुष्य या तीन गुणांच्या पलीकडे जाऊन गुणातीत होऊन त्या परमात्म्याशी कसा एकरूप होऊ शकतो आणि अशा गुणातीत झालेल्या सत्पुरुषाची लक्षणे कोणती असतात हे देखील या अध्यायामध्ये गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला समजावून सांगणार आहेत. सायुज्य मुक्ती म्हणजे काय, सायुज्य मुक्तीच्या पायऱ्या कोणकोणत्या आहेत, अज्ञान दूर झाल्यानंतर गुणातीत झाल्यानंतर मनुष्य सायुज्य मुक्ती कशा प्रकारे प्राप्त करू शकतो हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. गुणाची निर्मिती कशाच्या आधारे होते, कोणत्या प्रक्रियेने होते, गुणांचे प्रकार कोणते, गुणाचा मनुष्याच्या जीवनावर कशा प्रकारे परिणाम, चांगला परिणाम आणि दुष्परिणाम होऊ शकतो, दुष्परिणाम करणारे गुण कोणता आहे आणि चांगला परिणाम निर्माण करणारे गुण कोणते आहेत, गुणांचे बंधन कशा प्रकारे असते, रजोगुणाचा बंधन कोणकोणते आहे, तमोगुणाचे बंधन कोणकोणते आहेत, ह्या बंधनामुळे रजोगुण आणि तमोगुणात स्थित झालेला मनुष्य कशा प्रकारे कधी सुखाचा तर कधी दुःखाचा अनुभव घेतो, हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला ह्या 14व्या गुणत्रय विभाग योग या अध्यायामध्ये समजून सांगणार आहेत. गुणांच्या आधारे मनुष्याचा स्वभाव कसा निर्माण होतो, गुणांची निर्मिती मनुष्य स्वतःच कशा प्रकारे करू शकतो, सत्वगुणी मनुष्याची लक्षणे कोणती आहेत, रजोगुणी मनुष्याची लक्षणे कोणती आहेत आणि तमोगुणी मनुष्याचे लक्षणे कोणती आहेत. गुणाच्या आधारे कर्मफळ मनुष्य स्वतःच कसा निर्माण करतो, गुणाच्या आधारे मनुष्याला कोणत्या तीन गती प्राप्त होतात, ऊर्ध्वगती, मध्यगती आणि अधोगती, हे मनुष्याला फक्त आणि फक्त गुणांच्या आधारे कसे प्राप्त होतात, गुणातीत पुरुषाची आचरण कसे असते आणि सायुज्य मुक्तीच्या पायऱ्या कोणकोणत्या आहेत, हे देखील गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला या 14व्या अध्यायात, ज्याचे नाव गुणत्रय विभाग योग या अध्यायात करणार आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण आजपासून सुरू केलेले आहे. आजच्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की मनुष्याने गुणांचे प्रकार व्यवस्थितपणे समजावून घ्यावे, सत्वगुणात आणि शुद्ध सत्वगुणात स्थित होण्याचा प्रयत्न करावा आणि गुणातीत होऊन त्या परमात्म्याशी, भगवंताशी, भगवान श्रीकृष्णांशी एकरूप होण्याचा प्रामाणिक प्रयत्न ह्या अध्यायाचे श्रवण करून करावे. हाच संदेश, हाच विवेक विचार आजच्या अर्जुनासमोर, आजच्या सामान्य माणसासमोर गुरु श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली ठेवत आहेत.
आपण उद्याच्या 134व्या प्रवचन पुष्पात त्रिगुणांची उत्पत्ती कशा प्रकारे होते, त्रिगुणांचे कार्य कशा प्रकारे मनुष्याच्या जीवनामध्ये होते याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्याच्या 134व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.